नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत चमचमीत असं मांदेलाचं तिखलं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे मांदेलाचं तिखलं तयार होतं. हे तिखलं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असं हे तिखलं तयार होतं. तर आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत चमचमीत असं मांदेलाचं तिखलं बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपं आणि खायला तर अतिशय चविष्ट असं हे मांदेलाचं तिखलं तयार होतं. मांदेलाचं तिखलं बनवण्यासाठी आपण इथे सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला इथे मी दोन चमचे वापरणार आहे. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे तुमच्याकडे जर साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट म्हणजे मिरची पावडरचा वापर करू शकता. मिरची पावडर थोडी कमी वापरली तरीसुद्धा चालेल. काही ठिकाणी लाल मिरची पावडरचा वापरसुद्धा करतात. तर इथे तुम्ही जर साठवणीचा मसाला नसेल तर मिरची पावडरचा क वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे आपण चटपटीत हे तिखलं होण्यासाठी आपण इथे चिंचेचा वापर केलेला आहे. चिंच आवडत नसेल तर तुम्ही आमसुलं म्हणजे कोकमाचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे आता हे वाटण छान बारीक वाटून झालेलं आहे. मांदेली आपण स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. तर मांदेली आपण आता मॅरिनेट करण्यासाठी चवीनुसार मीठ आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे आपण मार्केटमधूनच आपण मांदेली स्वच्छ साफ करून आणलेली, घरी आणल्यानंतर आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून झाल्यानंतर आपण इथे आता मीठ आणि हळदीचा वापर करून मॅरिनेट करून ठेवणार आहोत. मांदेली मॅरिनेट होईपर्यंत आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक अशा ठेचून घ्यायच्या. लसूण बारीक ठेचून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. तर इथे आता लसूण आपला हा छान परतवून झाल्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो आपण ह्या तेलावर परतवून घेणार आहोत. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण आहे ते आपण तेलावर आणि लसणावर छान परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, लक्षात ठेवा, बिलकुल मोठी करू नका. स्लो गॅसवरच आपल्याला फोडणी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे आता वाटण छान आपण फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे. तर इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता एक मिनिटभर आपण हे वाटण छान फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे. तर इथे आता आपण हा मसाला परतवून झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे वाटण आपण तयार करून घेतलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक ते दोन वाटीभर पाण्याचा वापर करायचा आहे. तर हे एकदम पातळ कालवणासारखं बनवत नाही, तर हे तिखलं अगदी साधारण घट्ट असं असतं. तर ह्याला तिखलं किंवा तुम्ही मांदेल्याचं सुकं असं सुद्धा म्हणू शकता. तर अतिशय चविष्ट असं हे तिखलं तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे रेसिपी बनवून बघा. तर हे तिखलं बनवण्यासाठी इथे खोबऱ्याचा बिलकुल वापर करत नाही, अशाच पद्धतीने हे तिखलं बनवलं जातं. काही ठिकाणी असं वाटणामध्ये हे तिखलं बनवतात, काही ठिकाणी मसाला कच्चा वापरतात, म्हणजे वाटणामध्ये न वापरता लसूण फोडणीला दिल्यानंतर चिंचेचा कोळ आणि लाल तिखटाचा वापर करतात. तर इथे आपण वाटणामध्ये हे मसाला आणि चिंचेचा वापर केलेला आहे. तर इथे आता आपण तिखलं म्हणजे कालवणाला छान उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. तर इथे आता आपण तिखलं छान उकळून घेणार आहोत, म्हणजे मसाल्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. मच्छीचं कालवण असू दे म्हणजे खोबऱ्याचं कालवण असू दे किंवा अशा पद्धतीने तिखलं असू दे, तर नेहमी लक्षात ठेवा पाण्याला छान म्हणजे मसाल्याला छान उकळी आल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये मच्छी सोडायची. मसाल्याचा जो कच्चेपणा असतो तो सुद्धा नाहीसा होतो आणि मच्छी जास्त शिजली जात नाही, कारण मच्छी जास्त शिजायला फारसा वेळ लागत नाही. ते पाहू शकता तिखलं छान आपलं उकळून झालेलं आहे आणि आता आपण मांदेली तिखल्यामध्ये सोडणार आहोत. तर इथे आता मसाल्यामध्ये मांदेली सोडल्यानंतर आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर मांदेली कालवणामध्ये म्हणजे तिखल्यामध्ये सोडल्यानंतर एकदा अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं आणि आता छान एक उकळी येऊ द्यायची आहे. मांदेली बोंबील शिजायला फारसा वेळ लागत नाही. एक उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. मांदेली तिखल्यामध्ये टाकल्यानंतर सतत ढवळत राहायचं नाही, नाहीतर मांस आणि काटे वेगळे होतात आणि जास्त पण शिजवलं मांस आणि काटे वेगळे होतात. तर इथे आता उकळी आलेली आहे आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट चमचमीत झणझणीत असं मांदेलाचं तिखलं तयार करून झालेलं आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हे तिखलं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे एक ते दोन उकळी आल्यानंतर इथे मांदेली पाहू शकता, जास्त एकदम पण जास्त शिजलेली नाही आहेत, अगदी अखंड आहेत. तर अशा पद्धतीने मांदेली छान शिजवून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. मस्त वाफाळता भात किंवा गरमागरम अशी भाकरी असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे मांदेलाचं तिखलं तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे मांदेलाचं तिखलं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.